नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे गप्पांच्या गावा.
जाऊया गप्पांच्या गावा.
रसिको, तुम्हाला तर कल्पनाच आहे, या मंचावर आम्ही विविध मान्यवरांना बोलवतो आणि आम्ही त्यांची मुलाखत घेतो, त्यांना जवळून जाणून घेतो. रसिको, आज दगडावर डोकं आपटायला माफ करा. रसिको, आज मुलाखत द्यायला येणार आहेत महिला क्रिकेटियर वैशालीताई मनकावडे. एकदा जोरदार आणि त्यांचं स्वागत करूया. हो हो, यो
Bye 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 bye.
आवाज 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 आवाज.
ये अरे भाई, काय करतो भाई?
ते तुम्ही करताना तुम्हाला सरप्राईज दिलं, पिचवर करताना आवाज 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 पण केलं बाई.
अरे भाई, ते आवाजा नाही भाई, आवसाट तसा आहे.
अरे आवाज नाही का ते? अरे सॉरी, कसं वाटलं सरप्राईज?
भारी वाटला.
येस, खूप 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 आभार तुम्ही इकडे आलेला आहात.
Thank you, thank you.
तुमच्यासारखी व्यक्ती इथे येऊन आमचं आता एकदम गुदमरल्यासारखं झालं, हे म्हणजे सॉरी, एकदम भरल्यासारखं झालंय आमचं ह्या मंच खरंच.
नाही भाई, खरं सांगू काय भाई, मला पण इथे येऊन लय भारी वाटलंय.
येस येस,
म्हणजे एवढ्या मोठ्या मंचावर मी पहिल्यांदा इंटरव्ह्यू द्यायला आले ना. काय आपल्या लोकांना कोण बोलवत नाही ना, ते सगळे जेंट्स लोक जातात ना मोठ्या मोठ्या इंटरव्ह्यूला, आपल्याला बोलवत नाही.
या हा,
सो thank you, लय भारी वाटतंय भाई.
खूप खूप स्वागत आहे.
Thank you,
एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी झाल्या पाहिजे. या बात ताई, ह्याच्यावर हे करा, म्हणजे प्लीज बसा, हवं हे सेट या.
thank you, thank you.
हा तर ताई एक मिनिट, ताई एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
काय आला
ओ यार, तुम्ही पण ना यार,
भाई? ये भाई, अरे
अरे असं नाही करायचं रे.
भाई काय, अरे भाई काय बरं आहे सगळं, ओके आहे ना?
आणला आणला आणला, परत आणला. अरे गेला होता प्राण, सोफ्याचा प्राण गेला होता.
काय
मी हे आणला आणला, परत आणलाय.
अरे भाई
असं करत जाऊ नका, भस्कन बसू नका ना एकदम तुम्ही.
आता ओके आहे ना?
आता होते, आता होते, बस बस.
बसो ना भाई.
येस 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 येस, बसा बसा. हा हा, एकदम ओके आहे.
ओके आहे ना आता भाई?
खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you भाई. तुम्ही लय कॉमेडी करता काय
येस, पोटासाठी करावं लागतं
भाई? थोडी कमी करा कॉमेडी.
का?
नाही मला असं थोडा हे आलाय.
हरकत नाही. तर सरळ प्रश्नांकडे येतो.
हां
क्रिकेटसारख्या पुरुष प्रधान खेळात करिअर करावं, क्रिकेटसारख्या पुरुष प्रधान खेळात करिअर करावं असं तुम्हाला का वाटलं?
हां भाई, पहिलाच प्रश्न चांगला विचारलाय, आवडला आपल्याला, आवडला.
आवडला? या ठेवून घ्या मग, काही प्रॉब्लेम नाही.
नाही भाई, अरे भाई तसा, अरे हे घेऊन जाऊन काय करू मी भाई?
ठेवून घे. अरे अरे घ्या रे, अरे घेऊन जा, आवडलाय ना, घेऊन जा ना घरी. अरे फ्रेम बिम करा, काही प्रॉब्लेम नाही, ठेवून दे
अरे नाही, म्हणजे त्या टाईप मध्ये नाही आवडले आपल्याला.
मग.
म्हणजे तू प्रश्न विचारलाय तर मला उत्तर द्यायला आवडेल असा त्या टाईप मध्ये आवडलं
अच्छा, तसं आवडलंय. आणा इकडे. मला वाटलं आवडलं तर घेऊन जा, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे.
भाई. लय कॉमेडी करता तुम्ही, थोडी कमी कर.
येस, होय होय.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां, बोला. प्रश्न तोच आहे की तुम्हाला पुरुष प्रधान खेळात करिअर करावंसं का वाटलं?
आपण काय असं एकदम पॉश एरियामध्ये काय जन्माला नाही आलोय, म्हणजे आपण कसं तुमच्या आमच्यासारखं असं एकदम मध्यम वर्गामध्ये जन्माला आलोय.
हां, एक्सक्यूज मी, मी मध्यम वर्गात जन्माला नाही आलो.
बर बर.
माझा जन्म जेलमध्ये झाला.
काय
आईने बूट चोरला होता म्हणून आई जेलमध्ये होती आणि बाबांनी बेल्ट चोरला होता, दोघेही जेलमध्ये होते.
काय
वृक्षारोपणच्या कार्यक्रमाला दोघे भेटायचे. वृक्षारोपण करायचं ना, त्या कार्यक्रमाला लेडीज आणि जेंट्स एकत्र भेटायचे.
हा, अच्छा.
वृक्षाच्या मागे त्यांच्यात काहीतरी चर्चा झाली, काही महिन्यांनी मी झालो.
अरे भाई,
आपल्याला मध्यमवर्गीयात घ्यायचं नाही, आपला स्वॅग अलग आहे भाई. आप जेल काय, जेल जेलवाला स्वॅग आहे आपला.
भाई ऐका ना, माझा इंटरव्ह्यू बोलू काय भाई?
हां, सॉरी, आहे आहे, sorry sorry, please please, आहे sir, sorry, yes yes, please please.
थोडी भीती वाटते, पहिल्यांदा इंटरव्ह्यू आहे.
अरे नाही नाही, प्लीज बोला तुम्ही.
बर,
हां, तर ते सांगत होता तुम्ही काहीतरी ते.
तर मध्यमवर्गीयामध्ये आपला झालाय जन्म, असं काय पॉशमध्ये नाही झाला. आणि पण ना क्रिकेटची आवड आहे ना एकदम बचपनपासून होती.
हां,
हा, मतलब असा घरामध्ये टीव्ही लागायचा ना, मी दिवसभर मॅचच बघत बसायचे.
ये बात, हां, क्या बात है.
म्हणजे 24 तास घंटा घंटा मॅचच बघत बसायचे.
घंटा या नाही मग क्या बात, क्या बात है.
हा नाही, तासन तास मी मॅच बघत बसायचे ना. म्हणजे माझीवाली आई आहे ना लय चिडायची, भाई अभ्यास कर अभ्यास कर. मी म्हणायचं थांब ना करतो एवढा काय, पण मी मॅचच बघत बसायचो.
वा वा वा.
आणि भाई आमच्या घराशेजारी ना असा मोठा मैदान होता क्रिकेटचा, लय मोठा मैदान.
हां
आपली छोटीशी खोली होती ना, मोठा मैदान होता.
हां,
तर सगळी पोरं तिकडे मॅच खेळायला यायचे. तर मी असा खिडकीमध्ये बसायचो आणि त्यांना बघत बसायचो, भाई ते खेळतायत खेळतायत, आपल्याला लय भारी वाटायचं.
हो, काय बात, हां,
आपल्याला कोण खेळायला नाही द्यायचा ना. पण ना एक दिवशी ना माझ्यावाल्या बाबा आले, बोलले भाई क्रिकेट खेळणार काय? मी बोलला हा. भाई माझावाला बाबा असला चुम्मा होता ना, दुसऱ्या दिवशीपासून नेट सुरू केला.
क्या बात है.
बाबांनी सपोर्ट केला भाई. मग मी कसली मागे वळून बघते, एकदम सुरू झाला ना भाई, inter school, inter collegiate, Harris shield भाई, कुचबिहार भाई, रणजी.
हां, हो, काय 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 काय,
रणजीचा तर लय भारी किस्सा आहे. म्हणजे सगळे सिलेक्टर आले होते, मला खेळायचं होतं भाई. एकटीने 103 मारलेत.
क्या बात है यार.
समोर गुजरातची टीम होती, एकटीने मारले ना.
એટલા માટે મારવું 103 मारू बात नाही, एक गुजरात आहे म्हणून व्हेरिएशन दिलं.
काय गुजरात टीम खेळत होती फक्त, हा बोलत नव्हती भाई.
खेळत होते, हा तेच तेच, बरोबर बरोबर. मस्त ठेचले माझे, ठेचत राहा ठेचत राहा.
तरी मी थोडा मध्ये मध्ये बोलू नकोस भाई, थोडा डिस्टर्ब होते आपल्याला.
नाही, हा मग
भाई एकटीने 103 मारले, माझा वाला बाबा तर असला खुश झाला भाई. संध्याकाळी सिलेक्टरचा फोन आला, भाई आपण सिलेक्ट झालो भाई.
क्या बात है यार,
भाई माझ्यावाला बाबांनी ना चकनामध्ये पण फाफडा खाला त्या दिवशी भाई.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है,
भाई असला खुश झालं होतं ना, एवढा वर्षांचा स्वप्न आपला पूर्ण झाला होता आणि डायरेक्ट इंडियन टीम मध्ये सिलेक्शन ना भाई.
वा, क्या बात है, क्या बात है.
लय नाचलो होतो भाई त्या दिवशी, लय भारी वाटलं होता
खरंच तुमची ही जी गोष्ट आहे, ही संघर्ष गाथा आहे ना, तुम्हाला खरं सांगतो ह्या क्षणाला मला नाही नाही, सॉरी सॉरी, मग एकदम असं गुंगून गेलो मी त्या संघर्ष गाथेत.
भाई. भाई तू
क्या बात आहे.
thank you thank you.
रसिकांना कळलेलंच आहे की एक स्त्री आज टॉपला आहे क्रिकेटमध्ये, खरं तर टॉपला आहे. यांचं खूप मोठं योगदान आहे क्रिकेट या खेळासाठी ना.
नाही एवढा नाही भाई,
आहे आहे आहे, क्रिकेटमध्ये खूप योगदान आहे या बाईचं.
नाही असं एवढा असा या नाही.
मग चल फालतू आहेस तू, चल निघ चल.
ए भाई
अरे मग मी सांगतोय चांगलं योगदान आहे तर ऐका ना माझं, असं नका ना करू.
डायरेक्ट नाही, मग ते बोलायची पद्धत असेल, स्टाईल असते त्याच्यामध्ये, त्या टाईपमध्ये.
हां, हरकत नाही. तर यांचं खूप मोठं हा योगदान आहे यांचं खूप मोठं, पण तरीसुद्धा ती बाई किती ग्राउंडेड आहे हे बघा.
Thank you.
प्रत्येकाने ह्या गोष्टीकडून खूप काही घेण्यासारखं आहे. आपण आता पुढच्या टप्प्याकडे वळणार आहोत. अनेक प्रश्न आहेत माझ्याकडे, काही प्रेक्षकांनी दिलेले आहेत, काही माझ्या मनातले आहेत. तर सगळ्यात आधी एक प्रश्न विचारणार आहे, थोडासा पर्सनल आहे, I am sorry, पण क्रिकेटबद्दलचा आहे.
भाई विचार ना भाई, त्याच्यासाठीच तर बसलोय आपण, विचार ना.
ये बात आत्ता जी YPLची टुर्नामेंट झाली त्याच्यात मुंबई आणि चेन्नई याची मॅच झाली, तर त्याच्यात हनुवटीवर तीळ असलेली एक आयरिश चिअर लीडर होती, तिचा नंबर मिळेल का?
हा का
जस्ट रात्री झोपायच्या आधी चॅटिंग बिटिंग करायला किंवा ओकेजनली असा व्हिडिओ कॉल वगैरे करायला जस्ट.
ये भाई, ये भाई तू सरकलाय का जरा?
बाकी काय नाही.
एक खोपडी रिकामी आहे.
ते ना मला आवडली, मला द्या ना प्लीज सर, प्लीज.
अरे तू या, मी कोण आहे?
नाही तुम्ही कोण आहे मला माहिती,
मी प्लेअर आहे ना भाई, तिकडे ते चेअर लीडरचा नंबर घेऊन फिरू?
मला आवडले ना,
ये भाई साईडला.
मला खूप स्कोप होतो, तुम्ही सांगाल. बरं बाकी मिचक्या डोळ्याची बाजूची आहे तिचा तरी त्या नंबर नाही.
अरे भाई चांगला प्रश्न विचार ना, क्रिकेटबद्दल विचार ना भाई, काय पण काय प्रश्न विचारतो.
ठीक आहे, क्रिकेटबद्दल कुठला विचार तुम्ही सांगा, मी विचारतो त्याबद्दल.
अच्छा क्रिकेटमध्ये आता मी न्यूझीलंडमध्ये वन डे सिरीज खेळलो ना, त्याच्यामध्ये पूर्ण मॅचमध्ये आपल्याला बेस्ट प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा award मिळाला, त्याच्याबद्दल विचार ना भाई.
येस येस ताई, तुम्ही जवळजवळ 2 का 3 सेंचुरी मारलेल्या होतात.
हा
एखादा दुसरा माणूस असता तर वर्तमानपत्रात कसं हेडिंग असतं की अमुक अमुकाने केला धावांचा डोंगर, पण ताईंचं काय न्यूज होती, डोंगराने केल्या धावा.
काय ए भाई,
हे हे असा एक फरक हे तुम्ही नाही नाही कमवलंय तुम्ही, हे तुम्हाला मी सांगतोय, एवढंच सांगतोय, बाकी काही नाही.
भाई माझा डोका सरकतोय. हा
आणि दुसरी गोष्ट, हो हो ऑफकोर्स ऑफकोर्स, अरे मला दिसते चेहऱ्यावरून तसं नाही, नाही सॉरी, म्हणजे म्हणजे असं रिस्क आहे फॅक्टर असं.
थोडा नीट बोलत जा माझ्यासोबत, माझ्या नादाला नको लागू, येडी आहे बाई मी. ए
हा जो कप आहे तो तुम्हाला न्यूझीलंडला मिळाला, बरोबर आहे?
हा
I am sorry to say, पण याच्यापेक्षा 5 पट मोठा कप एवढा मला मिळालेला आहे गल्लीत बेस्ट दांडिया डान्सर म्हणून. सॉरी, I am just सांगतोय तुम्हाला, बाकी त्याचं काही
तू येडा का? हे इंटरनॅशनल कप आहे, कुठे तुलना करतो भाई त्याची?
मी जस्ट सांगतोय तुम्हाला, ते
डोक्या घेऊन फिर ना गल्लीमध्ये, तुझा कप. पागल आहे काय तुला?
जस्ट सांगतोय तुम्हाला.
काय काय माहितीये क्रिकेटबद्दल, काय माहितीये?
काय माहिती आहे क्रिकेटबद्दल?
ज्या गोष्टी आपल्याला जमत नाही ना भाई त्याच्याबद्दल बोलायचं नाही, ते करायला नाही जायचं, कळलं ना?
नाही, ज्या गोष्टी जमत नाहीत त्या करतात की लोक.
काय करतात
वैष्णवी बघा डान्स करते ती, बांबूच्या प्रमोशनला डान्स करते, तिला कुठे येतो डान्स?
मतलब?
ती बांबूच्या प्रमोशनला कुठल्याही कॉलेजला गेली डान्स करताना एक छोटीशी व्यक्ती अशी पटकन जाताना दिसते, ती काय असतं माहिती आहे का?
काय ये
कोरिओग्राफी अशी जाताना दिसते ती.
अरे तू काय पागल बिगल आहे काय? सटकलाय जरा.
अरे हो, ती काहीतरी हे करते, असं असं करते, असं असं, आणि मग ती जेव्हा नाही नाही डोळे मिटून उघडेपर्यंत सगळे गेलेले असतात, ती एकटीच तिकडे नाचत असते.
अरे भाई, अरे येडा आहे का तू?
असे 2-3
कोणाचा इंटरव्ह्यू? वैष्णवीचा आहे?
नाही वैष्णव नाही, सॉरी.
माझा आहे ना? मग क्रिकेट बद्दल विचार ना.
हो, क्रिकेटबद्दल मी पुढेच येतोय. एक तुमच्यावर आरोप आहे ॲक्च्युली, I am सॉरी, माझा नाही आहे, असा लोकांचा आरोप आहे, सोशल मीडियावर आरोप झालेला आहे की तुम्ही बॅटिंग करायला गेलात की बॉलरला स्टंप दिसत नाहीत.
काय आरोप आहे? काय?
असं करून बसता बॉलरला, किधर डालू यार, किधर डालू. बॉलरनी काय करायचं, बॉलरनी उडवायचं काय, याचा कधी विचार केलाय तुम्ही?
कोणी कोणी केला आरोप?
नाही नाही, मला माहित नाही.
कोणी केला आरोप? तू केलायस?
नाही, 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 आलं सॉरी.
हा तुझा बॉल दिसतोय अर्धावाला, टाकू का स्टेडियमच्या बाहेर टाकू? हा जरा नीट विचार ना प्रश्न. इज्जत मध्ये बोलतोय, इज्जत मध्येच प्रश्न विचार.
मला एक पर्सनल काम होतं म्हणून थोडासा मागे येतोय मी. एक पर्सनल काम होतं, प्लीज प्लीज, रिक्वेस्ट होती, एक रिक्वेस्ट होती.
ये जाय, पर्सनल बिसनल काम नको विचारू. पर्यंतची नंबर मागतो तू.
नाही नाही नाही, आता नाही, आता नाही मागणार, आता नाही मागणार.
चक्री आहे का बे तू?
नाही, वानखेडे स्टेडियमला तुमची ओळख असेल ना?
तर काय ओळख बिलक नाही, आपण खेळतो तिथे मॅच जाऊन.
हां, मग तिथे वानखेडे स्टेडियमला माझं एक छोटंसं काम होतं, तुम्ही करू शकता.
काय
ते बोल्ड झाल्यानंतर बेल्स पडतात तेव्हा लाल लाईट लागतो ना, ते लाईटिंगचं काम माझ्या मेवण्याला द्याल का प्लीज?
तू
प्लीज प्लीज, तो इलेक्ट्रिशियन आहे, प्लीज, त्याला काम नाही हो, त्याला बायकोने मला सांगितलंय, तो करेल, सगळं करेल तो तुम्हाला.
येडाबिडा का रे? अरे ते लाइटिंग मध्ये तसं नसतं, त्याचा काय कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट नसतं भाई.
अरे यार, तुम्हाला नवीन वर्षाची डायरी आणि कॅलेंडर देतो ना यार, उसमें क्या सॉरी, नाही, हात नाही लावते, जस्ट एक रिक्वेस्ट प्रॉमिस.
तुझ्या खिशात टाक ना ते, मला कशाला देतो, हात ना लावायचा, तणकण मारेल ना, जाशील डायरेक्ट बाहेर. ये
प्लीज बसा बसा बसा, प्लीज बसा, काही आहे, बसा बसा.
ये
नाही नाही,
पागल मारेल ना.
सॉरी सॉरी सॉरी, बस प्लीज प्लीज बसा.
हा
तर रसिको हो, आता वेळ झालेली आहे मनोरंजनाच्या कार्यक्रमाची.
अरे इंटरव्ह्यू बाकी आहे ना अजून.
नाही, हे जास्त महत्त्वाचं असतं, लोक त्यासाठी आलेले असतात, हे बाकी सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे.
कसला मनोरंजनाचा कार्यक्रम?
तर ऐका, मजा येईल, मजा येईल तुम्हाला, बघा गंमत बघा. रसिको, आता खेळाशी निगडीत असे पाहुणे आलेले असल्यामुळे अत्यंत एक वेगळा खेळ आपण खेळणार आहोत, ज्याचं नाव आहे हवा पाणी.
हवा पाणी.
आता हवा पाणी म्हणजे आपण समोर असं असं करतो, फटकन मारतो ना हातावर, तो गेम खेळणार आहोत. तुम्हाला सांगायला मला आवडेल की मी ऑल इंडिया चॅम्पियन आहे हवा पाणी या खेळातला. यांना कदाचित माहीत नसेल. तर आता एक चॅम्पियन भेटणार आहे मॅडम ना, बघूया कोण जिंकता येते.
ये चल पटकन ये चल.
या चल please. <laughs> Yes, all the best.
लय बालिश खेळाय स्वतःला ते.
असू दे, गंमत आहे ती, लोक बघतायत. Come on, clap for me. ये बात.
काय झाला, काय झाला? निघाली का हवा सगळी निघाली?
हा, कॅन्सल केलं पाहिजे यापुढे. शेवटच्या सेगमेंटला आपण येतोय. आपल्या ह्या ज्या जाऊया गप्पांच्या गावाचे जे स्पॉन्सर्स आहेत, MHJ पान भंडार, त्यांनी आपल्याला पान दिलेलं आहे. तुम्हाला फक्त ते पान खायचं आहे, मी पण खाणार आहे. आणि पान खाऊन कॅमेऱ्यात बघून फक्त अव्वल पान असं म्हणायचं आहे.
अरे कशाला ये सगळं
ते स्पॉन्सरच आहेत, त्यामुळे ते करावं लागेल आपल्याला. प्लीज एक एक पान.
खायलाच लागणार आहे काय?
Yes yes, please please, sponsor आहेत. Yes yes yes. हां, येस, आता मी पण खातो. हा, एक मिनिट. हम्म. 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 2 3.
अव्वल पान.
या अँगलने एकदा. 1 2 3.
अव्वल पान.
नाही, तुम्ही ना हे करू नका. तुम्ही या अँगलनी जा, त्या अँगलनी या, या अँगलनी समोर म्हणा. अव्वल पान.
काय केलं तू? तू आता काय केलं?
याच्यात थुकलंय पान.
या काय आहे?
ह्या तुमचा कप आहे.
तुझ्या आईला तुला आता कसा मारू रे?
ए, नाही, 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 नाही.
तू माझा कप तुला माझ्या कपात बाबा. एवढी लायकी तुझी.